सोन्याच्या ताटात चांदीची वाटी, सोन्याच्या ताटात चांदीची वाटी, सिद्धेशरावांचं नाव घेते 7 जन्मांसाठी. आम्ही दोघांनी पाठ करून ठेवलं.
अभिनेत्री pooja sawant नुकतीच लग्नबंधनात अडकलीय. 28 फेब्रुवारी रोजी अगदी शाही थाटात पूजाचा हा लग्न सोहळा पार पडला. गेले अनेक दिवस या लग्नाची बरीच चर्चा रंगली होती. मात्र या सगळ्यात खास ठरलाय तो पूजाच्या लग्नाचा व्हेन्यू, ज्यामुळे लग्नाला अगदी रॉयल टच मिळाला होता. आकर्षक डेकोरेशन आणि रूफटॉप व्ह्यू यामुळे या सोहळ्याला आणखीनच चार चांद लागले होते. लग्नविधी सगळे सकाळच्या मुहूर्ताला पार पडले, तर त्यासाठी खास विधी मंडप तोही संपूर्ण फुलांनी सजवलेला यावेळी पाहायला मिळाला. मुंबईच्या पवईच्या अलिशान एरियामध्ये सुप्रीम पार्क या इमारतीत हा सोहळा रंगला होता. पण तितकेच खास पूजाच्या लग्नाचे लुक्स सुद्धा ठरले. तुम्हाला माहितीच असेल, सध्या पेस्टल म्हणजेच फिकट आणि पांढऱ्या रंगांचा ट्रेंड पाहायला मिळतोय. अगदी बॉलिवूड ते मराठी इंडस्ट्रीपर्यंत सगळ्यांचेच लुक पेस्टल रंगाचे पाहायला मिळत आहेत. मात्र पूजानं या ट्रेंडला फाटा देत पारंपरिक कलरफुल लुक ठेवला होता. दरम्यान या लुकमध्ये पूजा फारच सुंदर दिसत होती. लग्नविधींसाठी पारंपरिक पिवळ्या रंगाची साडी तिनं नेसली होती, तर रिसेप्शन पार्टीसाठी सुंदर भरजरी अशी लाल रंगाची साडी ती नेसली होती, ज्यात ती खूपच उठून दिसत होती. लग्नाच्या 10 दिवस आधी साखरपुडा, मग वधू वर्सेस वर अशी एक क्रिकेट मॅच, तर लग्नाच्या 4 ते 5 दिवस आधी संगीत, नंतर मेहंदी, तर 2 दिवस आधी हळद आणि मग लग्न आणि नंतर रिसेप्शन असं सागर संगीत सगळेच कार्यक्रम पार पडले.
ऑस्ट्रेलियाच्या समुद्रात जीवनाची नौका, ऑस्ट्रेलियाच्या समुद्रात जीवनाची नौका, पूजाचं नाव घेतो सर्वजण ऐका.
सोन्याच्या ताटात चांदीची वाटी, सोन्याच्या ताटात चांदीची वाटी, सिद्धेशरावांचं नाव घेते 7 जन्मांसाठी.
तर या सगळ्या समारंभांना तसेच लग्न आणि रिसेप्शन पार्टीला सुद्धा मराठी इंडस्ट्रीतल्या बऱ्याच कलाकारांनी हजेरी लावली होती. त्यामुळे या सोहळ्याला आणखीनच चार चांद लागले. तेव्हा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि मराठी कला विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.